छत्रपति संभाजी नगर सुन लो वैसी छत्रपति संभाजी नगर किसी का बाप भी पैदा हुआ अब ये नाम नहीं बदल सकता देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था अरे और जर फितुरी झाली नसती तर कधीच तुझ्या हाती आमचे संभाजी महाराज आले नसते तो तो कटेंगे तो कटेंगे वीस तारीखला माझ्या या संभाजीनगर मधला प्रत्येक माणूस या हिंदुत्वाचा भगवा डावला फडो करण्यासाठी मतदानाला जाणार आहे हे इम्तिहास लक्षात ठेव साहेब आमची लढाई रजाकारा बरोबर आहे हे रजा कराची करा औलाद आहे सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस असतो हे त्या दिवशी येत नाहीत त्या कार्यक्रमाला सांगतात की आज हे आम्ही रजाकाराला मानतो हा इम्तियाज जलेल पाच वर्ष आमदार होता पाच वर्ष खासदार होता एकदाही मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला